अश्विन शुद्ध चतुर्दशीला माझ्या पत्नीच्या सहाय्यानं नरकासुराचा, भौमासुराचा नरकदुर्गात जाऊन मी शेवट केला. पण आजची परिस्थिती पाहता नरकासूर या मानवाच्या प्रत्येक शरीरात फोफावतोय. नरकासुराची धिंड काढली जाते, नरकासुराचं दहन केलं जातं, पण त्या दहनाला उपस्थित स्त्रियांकडे वाईट नजरेने पाहणाऱ्या प्रत्येक पुरुषात तो नरकासूर फोफावतोय. आणि आज त्यासाठी गरज आहे ती माणसा माणसातल्या कृष्णाला जागृत व्हायची. यदा
तमाम मालवणकर हो, आजची ही जी संध्या आहे ती विशेष आहे, कारण नरक चतुर्दशीच्या पूर्वसंध्येला एक आगळा वेगळा उपक्रम घेऊन, स्तुत्य उपक्रम घेऊन आज तुमच्या समोर आम्ही आलेलो आहोत. हिंदू नववर्ष स्वागत समिती यांच्या वतीनं आज भगवान श्रीकृष्ण वेशभूषा स्पर्धा या स्पर्धेचं उद्घाटन तमाम मान्यवरांच्या शुभ उपस्थितीमध्ये आपण करणार आहोत. यामध्ये मालवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय माननीय श्री मारुती जगताप साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय समीर गव्हाणकर, संयोजक प्रशांत हिंदळेकर, आदरणीय सुदेश आचरेकर, सहसंयोजक आदरणीय भाऊ सामंत, त्यानंतर उद्योजक तथा शिवप्रेमी आदरणीय भूषण साटम, आदरणीय सौ शिल्पा खोत, आदरणीय सौ अन्वेषा आचरेकर, आदरणीय दीपक पाटकर, आदरणीय अप्पा लोडबे, आदरणीय संदीप बोडवे, त्याचप्रमाणे आदरणीय बंटी केनवडेकर, स्नेहा आचरेकर, आदरणीय बबन शिंदे, उमेश मांजरेकर, आदरणीय यतीन खोत, त्याचप्रमाणे आदरणीय अमित खोत, आदरणीय महेश कांदळगावकर या मान्यवरांना माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांच्या शुभ उपस्थितीमध्ये आजचा जो आगळा वेगळा उपक्रम आहे त्याच्या मागची भूमिका आमचे मान्यवर आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करतीलच, परंतु सत्प्रवृत्तींना वाव मिळावा आणि दुष्ट प्रवृत्ती कुठेतरी गाडली जावी या उदात्त हेतून आपण आज सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. माझी विनंती आहे आदरणीय मालवण पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक आदरणीय मारुती जगताप साहेब यांच्या व्हावा अशी विनंती आहे आदरणीय जगताप साहेब यांना. मंडळी, आपल्या संस्कृतीमध्ये विविध धार्मिक सण आहेत, त्याला फार मोठं महत्व आहे. पर्यावरणाशी संबंधित स्तुत्य अशा पद्धतीचे उपक्रम. जय जय शिवाजी, हर हर महादेव.
मालवण पोलीस ठाणे. जय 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 शिवाजी जय महादेव. धन्यवाद. भगवान श्रीकृष्ण वेशभूषा स्पर्धेच्या या उपक्रमाला शुभारंभ झालेला आहे. या स्पर्धेमागची संकल्पना, पार्श्वभूमी काय आहे, याबद्दल आमचे सहसंयोजक आदरणीय शैलेश उर्फ भाऊ सामंत या ठिकाणी थोडक्यात विशद करतील. या स्पर्धेमागची संकल्पना आदरणीय सहसंयोजक सामंत साहेब या ठिकाणी विशद करतील.
नमस्कार. नमस्कार. सर्वांना मी दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम आम्ही सर्व मालवण जनतेच्या सहकार्यातून आणि सहयोगातून करत आहोत. त्याबद्दल प्रथम मी मालवण शहरातील सर्व नागरिकांचे इथे आभार मानतो.
नमस्कार. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात. इथे जमलेल्या सगळ्या माझ्या बंधूंना, माझ्या भगिनींना सर्वप्रथम या दीपावलीच्या पावन पर्वाच्या हार्दिक शुभेच्छा मी देतो. आज इथे भगवान श्रीकृष्णाच्या अगदी बालरूपापासून ते योगेश्वर श्रीकृष्णाच्या रूपापर्यंत सगळ्यांनी जी वेशभूषा केलेली आहे, त्यातले जे स्पर्धक आहेत त्या स्पर्धकांनाही मी शुभेच्छा देतो. मित्रांनो, मला आयोजकांनी सांगितलंय की आज इथे जे लोक जमले आहेत ना, त्यांना उद्या सकाळी भल्या पहाटे म्हणजे 4-4:30 वाजता उठून अभ्यंग स्नान करायचंय. करणार आहात ना तुम्ही सगळे? आपण आपली परंपरा पाळली पाहिजे मित्रांनो.
बालगटातील स्पर्धक क्रमांक पहिला, जोरदार टाळ्या या स्पर्धकासाठी. भगवान गोपाल कृष्ण की. स्पर्धक क्रमांक 2.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमने धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. और जब जब इस पृथ्वी पर धर्म की हानि होती है और अधर्म बहुत बढ़ जाता है, तब तक इस पृथ्वी पर मैं जन्म लेता हूँ.
धन्यवाद.
मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हता रे कान्हा, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले मनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी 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 आले वनात.
तू कोण झाली आहेस ते सांग. तू कोण झाली आहेस?
दादा.
शाबास. <laughs> सांग सांग काय?
माझे नाव विहान आनंद सासकर.
हा, कोण बनलायस? कोण बनलायस तू?
मी कृष्णा बनला.
अरे वा. स्पर्धक क्रमांक 10 बोलणार आहेस? ठीक आहे. कुठली भूमिका केली आहे? श्रीकृष्ण. नाव सांग चल.
हर्ष महेश थवई. कृष्णा.
अरे वा.
माझे नाव उदयांश अंकित पाठक. श्रीकृष्ण व सुदामा यांची भेट मैत्री, प्रेम, नम्रताचे प्रतीक आहे. सुदामाने गुळपोळ्याची सुतोरी आणली होती. श्रीकृष्णाने आवडी खाल्ली.
वा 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 वा. तुझं नाव सांग. हा, इकडे जवळ येऊन सांग.
अंशनी
वा.
नमस्कार, माझे नाव आहे दक्ष हरिश्चंद्र मांजरेकर. माझ्याकडसून तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मी आहे कृष्णा. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. म्हणजे जेव्हा जेव्हा पृथ्वीवर धर्माची हानी होईल आणि अधर्म वाटेल तेव्हा तेव्हा मी अनेक रूपात जन्म घेऊन येईन. धन्यवाद.
वा वा वा, क्या बात. नाव सांग.
My name is Navinya.
वा.
काहीतरी खाल्ल्याचा आवाज येता ना सदा? नाही नाही, काट्यांचा आवाज तो. चला गुरुमातेकडे जाऊया आणि लाकडा देऊन येऊया. होय होय, चला. चला. हे घे. श्री, तुमच्या मित्रांना आणि भेटवस्तू आम्हालाही द्या, आम्हालाही त्याचा आस्वाद घेऊन दे. चल, मी निघतो. हा, आरामात जा.
अरे मी हे कुठे आलो? परत कृष्णाच्याच घरी काय? नाही रे, ही तर माझीच पोरं. कृष्णाची लंका तर मोठे जा. धन्य.
वा वा वा, जोरदार टाळ्या. कृष्ण, सुदामा, बलराम. अरे कित्यासाठी रडतोस तुका काय झाला थोडा? बरं बरं.
धन्यवाद. माझा क्रमांक आहे 1. कंस मामा, मी तुमच्या समोर जीवनभर उभा होतो, पण तुम्ही मला ओळखलात नाही. कंस मामा, तुमच्या पापाचा घडा आता भरला आहे, पण वेळ गेली नाहीये. तुम्ही माझ्या चरणाशी या, मी तुम्हाला मोठ्या मनाने माफ करतो. धन्यवाद.
कृष्ण म्हणतो की आठवतो तो प्रेमवीर. तुमच्या आजच्या भाषेत सांगायचं तर चॉकलेट हिरो. पण कृष्ण केवळ एवढ्याच मर्यादित नव्हता. अश्विन शुद्ध चतुर्दशीला माझ्या पत्नीच्या सहाय्यानं नरकासुराचा, भौमासुराचा नरक दुर्गात जाऊन मी शेवट केला. पण आजची परिस्थिती पाहता नरकासूर या मानवाच्या प्रत्येक शरीरात फोफावतोय. नरकासुराची धिंड काढली जाते, नरकासुराचं दहन केलं जातं, पण त्या दहनाला उपस्थित स्त्रियांकडे वाईट नजरेने पाहणाऱ्या प्रत्येक पुरुषात तो नरकासूर फोफावतोय. आणि आज त्यासाठी गरज आहे ती माणसा माणसातल्या कृष्णाला जागृत व्हायची. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. अर्जुनाच्या माध्यमातून अखिल विश्वाला दिलेल्या या गोष्टीची पुन्हा एकदा आठवण करण्याची वेळ आली. तुम्हाला प्रत्येकाला स्वतःच्या मनातील कृष्ण जागृत करावा लागेल. कलियुगात देव दगडाचे झाले, माणसातला देवत्व जागृत करा, तरच होईल खऱ्या अर्थानं जय जयकार श्रीकृष्णाचा, वध नरकासुराचा. जय जयकार श्रीकृष्णाचा, वध नरकासुराचा. धन्यवाद.
वा वा वा. हॅलो, क्रमांक
काय पाहतोय मी? एक सारखा आलो या माळरानात, पण माझं नेत्र कटाक्ष लागलंय ते माझ्या पेंद्या. अरे पेंद्या, गेलास तरी कुठं? अरे किती तुला शोधू, काहीच कळत नाही. पण पेंद्या, मला फसवितोयस? तुला काय वाटलं? कृष्ण म्हणतात मला. कुठेही लपून बसलास ना तरी सर्व गुरं मी जागेवर आणणार आहे. तुला काय वाटलं? या माळरानावर आल्यानंतर हा कृष्ण गप्प बसणार की काय? मुळीच नाही. माझं नित्याचं कर्तव्य, कारण काय आहे माहितीये, तुमचं सगळ्यांचं पोट भरण्याचं कर्तव्य माझं आहे. या मार्गानं जो कोणी येईल, हो, जर का गवळण आली असेल गोरस घेऊन, तर तो माठ फोडण्याची जबाबदारी माझी आणि तुमचं सगळ्यांचं पोट भरण्याची जबाबदारी माझी. तुम्हाला काय वाटलं? आज नक्कीच पहा, आज तुमचं तोंड मी गोड करणार आहे. कारण ती पहा, ती पहा, येते गवळण, याच मार्गाने येते. अगं अगं ए गवळणी, अगं जरा इकडे ये. काय तो गोडवा त्या दुधाचा, वा वा सुंदर. अगं ये, अशी ये गवळणी गे, थांब जरा, अगं इकडे ये गवळणी गे, ये ना जरा. दही दूध लोणी दे मजला, दही दूध लोणी, दही दूध लोणी दे मजला. गवळणी गे ये ना जरा, दही दूध लोणी दे मजला, दही दूध लोणी दे मजला. अगं राहिलेस कुठं? दही दूध ते गोड किती, वा वा, दही दूध ते, दही दूध ते गोड किती, उतरून घटतो दे मजला, उतरून घटतो दे मजला. अगं इकडे ये ना, अगं कुठं दूर चाललीस? हा कृष्ण आसुसलाय त्या दुधासाठी. अगं नाही वा, पण काही असे ना, तू जिथं कुठं जाशील ना तुझ्या मागोमाग हा कृष्ण येणार.
नमस्कार, मी आहे नंदलाला, देवकीचा आणि वासुदेवांचा आठवा पुत्र, पण वाढलो गोकुळात, यशोदा मायेच्या कुशीत. रात्रीच्या अंधारात वासुदेव बाबा मला टोपलीत ठेवून यमुना नदी पार करून मला गोकुळात आणले. त्याच वेळी विजा चमकत होत्या, धो धो पाऊस पडत होता, पण यमुना मायेने माझा मार्ग खुला केला. मग मी यशोदा मायेच्या घरी वाढलो. मायेचा लाडका गोकुळाचा गोविंद. मग.
अगं आई, मी माखन खात होता, मी तर माशा बुजवत होता. मग मी मोठा झालो. माझ्या बासुरीचा आवाज ऐकून सगळ्या गोपिका माझ्याकडे धावत यायच्या. राधा सखी माझी प्रिय सखी, तिच्या विना माझं वृंदावन अपूर्णच आहे. माझं जीवन म्हणजे प्रेम, भक्ती आणि आनंद. मी सर्वांना सांगतो, जिथे मी प्रेम आहे तिथे मी आहे आणि जिथे मी आहे तिथे दुःखाला जागा नाही. मी कान्हा, मी कान्हा सर्वांना सांगतो प्रेम, मी कान्हा प्रेमाचा देव, बासुरीचा स्वर आणि भक्तीचा आधार. धन्यवाद.
वा वा वा. स्पर्धक क्रमांक 2 महिला खुला गट. महिला खुला गट. जवळ या जरा माईकच्या.
देवकी, सॉरी. ह्यो कार्यक्रम सगळ्यांनी केलो ह्यो देवाचो, तो माका खूप आवडलो. असंच दरवर्षाप्रमाणे त्यांनी करूचो ही माझी नम्र विनंती आहे त्यांका.
अरे बाबा बिचारी.
मी सुरेखा बळवंत पिल्ले, मी श्रीकृष्णाची आई आहे. मला इथं बोलवल्याबद्दल धन्यवाद आणि चार शब्द सांगण्याबद्दल मला संधी मिळाल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
तपस्वी, अभी तक जिन योद्धाओं को तुमने मारा है, मैं उनके समान नहीं हूँ। मेरा नाम है रावण.
मी या स्पर्धेत श्रीकृष्णाची वेशभूषा केली आहे. श्रीकृष्णाची लीला प्रसिद्ध आहे, तशीच त्याची मधुर बासुरी आणि नृत्यही लोकप्रिय आहे. म्हणून मी आज तुम्हाला नृत्य करून दाखवणार आहे. धन्यवाद.
यदा यदा धर्मस्य
माईक द्या.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः अभ्युत्थानय धर्मस्य तदात्म्यः सुजात्म्यः. जब जब इस पृथ्वी पर धर्म का धर्म होगा, तब तब इस धरती पर मैं श्री कृष्ण इस धरती पर पुनर्जन्म लूंगा.
वा वा वा, धन्यवाद. वा वा, जोरदार टाळ्या.
सुखाची चाहूल होऊ दे सारे दुःख ते विसरू दे.
हॅलो. हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती मालवण यांच्या वतीनं आज न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं स्तुत्य उपक्रम.
असं सूचित करतोय की पुढच्या वर्षी बंदर जेटीवर भव्य दिव्य असं स्वरूपात हा उपक्रम होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातनं तुम्हाला सर्वतोपरी सहकार्य मी माझ्या वतीनं आणि माझ्या परिवाराच्या वतीनं मी तुम्हाला देऊ इच्छितो. आणि एकंदरीत या कार्यक्रमाला आणि एकंदरीत हिंदू नववर्ष समितीला मी दीपावली.
नाही नाही, पूर्ण नाही नाही. बघा हाय काय दिसता दरवर्षी तुम जय श्री कृष्ण म्हणूनच सांगताय, ही सुरुवात असा. नववर्ष स्वागत यात्रेच्या समितीने जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्यात आम्ही सर्वच आहोत.
शुभेच्छा. खरं तर हिंदू नववर्ष स्वागत समितीने हा जो एक उपक्रम राबवलाय, हा उपक्रम खरंच खूप कौतुकास्पद आहे. कारण माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, श्रीकृष्ण हे प्रेमाचं प्रतीक आहे, आपुलकीचं प्रतीक आहे, आपलेपणाचं प्रतीक आहे आणि या श्रीकृष्णाला आपण कधीच विसरणार नाही. पण आताच्या मॅडमनी सांगितलं की श्रीकृष्णाच्या आईचं नाव आपल्या मुलांना माहीत नाहीये. ही खरी काळाची गरज आहे की आपल्या मुलांना इतिहास, रामायण, महाभारत हे माहीत असलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आजची नवीन पिढी घडणं खूप गरजेचं आहे.
या कार्यक्रमाविषयी लिहिलं होतं. हा संदेश जाणं तरुण पिढीमध्ये खूप महत्त्वाचं आहे आणि या हिंदू नववर्ष समितीला आमच्या संस्थेच्या वतीने आणि माझ्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा.
दिलं होतं आणि त्याप्रमाणे हळूहळू हळूहळू गेल्या वर्षी कोले साहेबांनी अत्यंत चांगलं सहकार्य केलं. यंदा जगताप साहेबांनी सुद्धा चांगलं सहकार्य करण्याचं वचन दिलं होतं. त्याबद्दल मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतो. पुन्हा एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो, दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही गरजेच होती आणि खूप छान झाली स्पर्धा आणि अशीच होत राहू दे. तुम्ही असाच प्रतिसाद द्या. लहान मुलांची संख्या जास्त होती, तशी महिलांची संख्या वाढवा. सगळ्यांनी पुढच्या वर्षी नक्की प्रतिसाद द्या या स्पर्धेला.
कांदळगावकर मॅडम यांना विनंती आहे आपण मंचावर. धन्यवाद. विजेत्यांचं अभिनंदन. मान उपस्थित असतील तर त्यांनी त्वरित मंचावर या. रोख रक्कम, प्रमाणपत्र आणि आकर्षक चषक असं या पारितोषिकाचं स्वरूप आहे. श्री प्रसाद शिरोडकर, प्रसाद शिरोडकर, रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्र असं या पारितोषिकाचं स्वरूप आहे. वा, प्रसाद शिरोडकर, जोरदार टाळ्या. अतिशय सुंदर सादरीकरण आणि विजेता आहे श्रीयुत प्रथमेश सामंत, खुला गट प्रथम. रोख रक्कम, गौरवपत्र आणि आकर्षक चषक असं या पारितोषिकाचं स्वरूप आहे.
ट्रॉफी. तिन्ही गटातील प्रथम विजेते त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. मी मगाशी सांगितलं होतं की आपल्या शुभहस्ते प्रतिकात्मक नरकासुराचं दहन या ठिकाणी होणार आहे. प्रथमेश सामंत. भगवान गोपाल कृष्ण की, भगवान गोपाल कृष्ण की, भारत माता की जय. हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती मालवण यांच्या वतीनं आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या.